महापालिका कार्यक्षेत्रातील घरगुती वापरासाठी असलेल्या नळ संयोजनाचे थकीत देयक चालू वर्षाच्या मागणीसह पूर्ण भरणा केल्यास प्रशासकीय आकारांमध्ये शंभर टक्के सूट लागू करण्यात आली असल्याची माहिती महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी दिली आहे. ही योजना एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत लागू राहील. वरील योजनेचा लाभ घेऊन थकीत व चालू पाणी देयकाची रक्कम पूर्णपणे भरून त्यावरील प्रशासकीय आकारांमध्ये शंभर टक्के सूट सवलत योजनेचा लाभ नागरिक घेऊ शकतील. या धोरणात्मक निर्णयापूर्वी ज्या घरगुती पाणी बिल धारकांनी पाणीपुरवठा देयके जमा केली असतील अशांना सदरची सवलत योजना लागू असणार नाही. तसेच ही योजना व्यावसायिक संयोजनधारकांना लागू असणार नाहीत. जे नागरिक एक एप्रिल दोन हजार पंचवीस आपली थकबाकी रक्कम प्रलंबित ठेवणाऱ्या खातेदारांवरती जप्ती कारवाई तत्काळ प्रस्तावित करून संबंधितांचे नळ संयोजने खंडित करणे, मीटर रूम सील करणे, पंप जप्ती करणे अशी कारवाई होईल, असं आयुक्तांनी यावेळी नमूद केलं. या योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी होण्यासाठी प्रभाग समिती स्तरावरती माहिती फलक लावण्यात यावेत व सदर योजना प्रभावीपणे राबवावी अशी सूचना आयुक्तांनी केली आहे. या योजनेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा असं आवाहन महापालिका आयुक्त तथा प्रशासक सौरभ राव यांनी केले आहे.